Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
निगडी येथे वाहनाची तोडफोड. पाटील इस्टेट शिवाजीनगर येथून ओटास्कीम निगडी येथे तिघेजण शनिवारी रात्री वाढदिवसानिमित्त आले होते आणि त्या तिघांनी मिळून ओटास्कीम परिसरातील एकोणीस वाहनांची तोडफोड केली आणि ही घटना मध्यरात्री एक ते दीड वाजण्याच्या सुमारास घडली. रविवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. तोडफोड झालेल्या वाहनांमध्ये माल वाहतूक करणारा टेम्पो, प्रवासी वाहतूक करणारी traveller bus, school bus, rickshaw, car यांचा समावेश आहे आणि यामध्ये वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रविवारी सकाळी मनसे शहर अध्यक्ष सचिन चिखले यांनी ओटास्कीम परिसरात भेट दिली. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती मिळत आहे. बाहेरून आलेल्या आरोपींनी ही तोडफोड केलेली, त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झाले. निगडी पोलीस तपास करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.